चला तर मंडळी, गोडधोड खाऊन फार कंटाळा आलेला आहे. झणझणीत गावरान असा बेत करूया जो सगळ्यांना खूप आवडेल. त्याचसोबत वेगळी अशी उकड न काढता, भाकरी न थापता पेपरसारखी पातळ मऊ लुसलुशीत तांदळाची भाकरीही करणार आहोत. सर्वात आधी चवळी बटाटा वांग्याच्या रस्सा भाजीसाठी वाटण करूया. कोथिंबिरीच्या काड्या, एक इंच आलं, एक हिरवी मिरची, सात आठ लसणीच्या पाकळ्या, अर्धी लहान वाटी किसलेलं सुकं खोबरं, भाजलेलं नाहीये, कच्चंच आहे. सुरुवातीला पाणी न घालता नंतर चमचाभर पाणी घालून दरदरीत वाटायचं, खूप फाईन पेस्ट करायची नाही. मस्त असं हे वाटण करून घेतलं. या वाटणाने भाजीची चव जबरदस्त अशी लागते. कुकरमध्ये करतोय म्हणून एका शिट्टीत भाजी तयार होईल. तर गरजेनुसार तेल घ्यायचं, दोन टेबलस्पून साधारण तेल घेतलं. तेल व्यवस्थित गरम झालं, पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटली की अर्धा चमचा जिरे घालायचे. खमंग अशी फोडणी झाली. दोन कांदे उभे लांब पातळ चिरलेले आहे. चिरलेला कांदा घालून एक दोन तीन मिनटं मध्यम आचेवर परतून घेऊया. इथे कांदा एक दोन तीन मिनटं परतला. नंतर तयार केलेलं हे ताजं वाटण घालायचं. हे वाटण करून एकदा तुम्ही भाजी करून पहा, चवीला इतकी अप्रतिम लागते ना. व्यवस्थित कांद्यासोबत एकजीव करायचं, हिंगसुद्धा घालायचा. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून मंद ते मध्यम आचेवर कांदा हलका लालसर होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. म्हणजे वाटणाचा कच्चापणाही निघून जाईल. जरा वेळाने खूप ड्राय वाटलं तर थोडंसं पाणी मिक्सर जारमध्ये घोळवून यामध्ये घालायचं आणि तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. एक पाच ते सहा मिनिटे लागतील. इथे वाटण आणि कांदा व्यवस्थित परतून घेतला. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मध्यम असे चिरून घेतलेले आहे. टोमॅटो घालायचा, थोडासा टोमॅटो उरवायचा, आपण नंतर घालूया. टोमॅटो घालून सुद्धा एकजीव केलं. पावडर मसाले घालायचे, पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड. नाश्त्याच्याच चमच्याने मी संपूर्ण साहित्य मोजते. अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट आणि मसाल्याचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करा. आणि इथे मी खानदेशी काळा मसाला घातलाय. तुम्ही ऐवजी कोणताही महाराष्ट्रीयन पद्धतीचा मसाला किंवा गरम मसाला मग घालू शकतात. थोडं ड्राय वाटतंय म्हणून पाणी घालायचं, व्यवस्थित एकजीव करायचं आणि परत हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. म्हणजे टोमॅटोसुद्धा शिजला जातो, मसाला मस्त परतला जातो. इथे एक चार ते पाच मिनिटं मसाला आपला परतणार आहे. तोपर्यंत भाजीत घालण्यासाठी पाणी गरम करूया. गरम पाणी घातलं की कुकिंग प्रोसेस डिस्टर्ब होत नाही, भाजीची चव छान लागते. मसाला व्यवस्थित परतला, छान एकसंध झाला, तेल सुटलंय. आता यामध्ये चिरलेलं वांगे बटाटे घालायचे. चार पाच वांगी मी घेतली आहे. वांग्याचे एकाचे चार भाग करून घेतले, उभ्या उभ्या फोडी केल्या. इथे मला ही निळी वांगी मिळाली, आपल्याकडे मिळतात ती वांगी तुम्ही जरूर वापरा. बटाट्याचं सुद्धा साल काढून उभ्या फोडी केलेल्या आहे. मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करायचं आणि एक वाटी चवळी मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेली आहे. मस्त गावरान गावठी चवळी मी घेतलेली आहे. नाही मिळाली तर जी मोठी चवळी मिळते तीही तुम्ही वापरू शकतात.
आता यामध्ये ही भिजवलेली चवळी घालायची आणि व्यवस्थित सगळं एकजीव करायचं. तत्पूर्वी आपण थोडासा टोमॅटो उरवला होता, हा घालायचा. हा टोमॅटो असा वरतून घातला की खाताना दाताखाली येतो, खूप मस्त लागतो, कारण आधीचा टोमॅटो तर मसाल्यामध्ये मऊ झालेला असतो. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. ही भाजी ना मंडळी आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडते, खूप मस्त लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, लगेच पाणी घालायची घाई करायची नाही. आत्ता पाणी घातलं तर भाजीची चव खूप पानचट लागेल. मीठ घालून एकजीव केलं, वरचेवर झाकण ठेवून कमी आचेवर पाच मिनिटांची वाफ काढू, म्हणजे भाज्यांच्या आत मसाल्यांचे फ्लेवर्स छान उतरतील. एक पाच मिनिटं मस्त अशी वाफ काढली वरचेवर झाकण ठेवून. आता यामध्ये गरम पाणी घालायचं. ही भाजी कुकरच्या एका शिट्टीत होणार आहे म्हणून शिजायला जास्त पाणी लागत नाही. फक्त तुम्हाला कशासोबत खायची आहे, भाकरी, भात, चपाती, त्यानुसार तुम्ही किती रस्सा दाटसर पातळ हवा आहे तसं पाणी घाला. साधारण दीड ग्लास मी पाणी घातलेलं आहे. छान असं मिसळून घेतलेलं आहे. याला मस्त खळखळून उकळी येऊ द्यायची. कोथिंबीर घालायची आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. आत्ताच घरभर इतका सुंदर असा सुगंध पसरलेला आहे ना, जेव्हा कधी काही गावरान झणझणीत खावंसं वाटलं की एकदा जरूर बनवा. कुकरचं झाकण लावून कमी आचेवर फक्त एक शिट्टी करायची. एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा आणि कुकरची वाफ तिची तिची जिरू द्यायची. मस्त भाजी तयार होते. चला, आपली कुकरची शिट्टी होते तोपर्यंत तांदळाच्या भाकरीसाठी पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला उकळी येऊ द्यायची. भाकरी करण्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये छान पातळ पातळ तीन भाकरी होतील. आता हे उकळतं पाणी थोडं थोडं घालून चमच्याने मिक्स करायचं. साधारण एक वाटी तांदळासाठी एक वाटी पाणी गरम करायचं आणि लागेल तसं थोडं थोडं घालायचं. एका वेळेला जास्त पाणी घालू नका. तांदळाच्या क्वालिटीनुसार पाणी कमी जास्त लागतं. आपण वेगळी अशी उकड न काढता तरीही मऊ लुसलुशीत भाकरी करतोय, तर थोडं थोडं पाणी घालून मी चमच्याने मिक्स करून घेतलंय. इतपत ओलवायचं, यापेक्षा जास्त नाही. आता हाताला सोसवेल असं गार होईपर्यंत जरा बाजूला ठेवूया. एक चार पाच मिनटं, तोपर्यंत हे पीठसुद्धा मऊ होतं. एक चार ते पाच मिनिटात हे छान गार झालंय. आता गॅसवर तवा गरम करायला ठेवला आणि हे पीठ मळून घ्यायचं. मी घातलेलं पाण्याचं प्रमाण योग्य होतं म्हणून मला वरतून पाणी घालावं लागलं नाही. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही साधं पाणी घालू शकतात. आता आपण नेहमीचं ज्वारी बाजरीच्या भाकरीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने मळून घ्यायचं. हे माझ्याकडे असलेलं पीठ थोडं नवीन तांदळाचं आहे म्हणून जरा चिकट आहे, म्हणून जरा चिकटतंय, बाकी काहीच नाही. या पद्धतीने एक तीन ते चार मिनटं मऊसूत पीठ मळून घेतलं. तीन समान गोळे करून घेते. आज आपण भाकरी थापणार नाहीये तर लाटून घेणार आहोत, म्हणून इथे पोलपाट घेतलं. एक छोटासा गोळा घेतला कारण अगदी पातळ भाकरी करायची असते.
छान असा उंडा करून घेतला. खाली सुकं तांदळाचं पीठ घालायचं आणि उंड्याच्या दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं. आपण वरतून जरी पीठ लावलं असलं तरी ते लाटताना सगळं निघून जातं, भाकरी व्यवस्थित होते. आणि हलक्या हाताने या प्लेन लाटण्याने भाकरी लाटून घ्यायची, फक्त उलटायची नाही, गरज वाटेल तशी फिरवून घ्यायची. बरेच जण म्हणतात की तांदूळ तांदळाचं पीठ इतकं व्यवस्थित लाटलं जात नाही, तांदळाचं नाही आहे. पण मंडळी मी तरी खोटं का बोलीन ना, जे दाखवायचं आहे तेच मी दाखवते. ज्वारीची केली ज्वारीची सांगेल, चपाती केली चपाती सांगेल. तांदळाचंच पीठ आहे, व्यवस्थित गरम पाणी घालून केलं की मस्त भाकरी लाटली जाते. मस्त एकसारखी पातळ अशी भाकरी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला हवी तितकी पातळ तुम्ही लाटू शकतात. इतपत पातळ मी ठेवली आहे. तव्यावर घालताना खालची पिठाची बाजू वरती येईल, म्हणजे नेहमीची भाकरी घालतो तशीच घालायची. तवा छान गरम झालेला आहे, त्यावर भाकरी घातली. गॅस जरा कमी ठेवायचा आणि यावर पाणी फिरवायचं, कारण ही भाकर खूप पातळ असते ना, पाणी फिरवताना हाताला गरम लागू नये म्हणून आपण गॅस कमी केला. व्यवस्थित पाणी फिरवलं की गॅसची आच मोठी करायची आणि फक्त वरतून थोडी भाकरी पचू द्यायची. अगदी अर्धा मिनिटात पचते, कारण पातळ लाटलेली असते चपातीसारखी म्हणून. हिच्या कडा सुटू लागल्या की लगेच भाकरी उलटायची, जास्त कोरडी होऊ देऊ नका, नाहीतर भाकरीला चिरा जातात. दुसऱ्या बाजूने आता मनाने तवा सोडेपर्यंत मोठ्या आचेवर भाजायची. दुसऱ्या बाजूने भाकरी छान भाजली, आता उलटून घ्यायची. आणि इथे पहा कमाल, ना चमचा लावावा लागत ना कपडा लावावा लागत, भाकर नुसती उलटली रे उलटली, फुग्यासारखी टम्म फुगते, दोन्ही पापुद्रे मोकळे होतात. मग ज्यांना भाकरी थापता येत नाही, तांदळाची भाकरी जमत नाही, या पद्धतीने करा, खूप मस्त होत. भाकरी मस्त भाजलेली आहे, हिला जास्त भाजावं लागत नाही. मऊ लुसलुशीत अशी तांदळाची एक भाकरी झाली. बाकीच्या भाकरीसुद्धा याच पद्धतीने करून घेते. पटापट लाटून घ्यायच्या आणि भाजून घ्यायच्या. एकूण एक भाकरी अशी टम्म फुगते. कोणत्याही भाजीसोबत ही तांदळाची भाकरी चवीला अप्रतिम लागते. वयोवृद्ध आजीबाबांपासून लहान मुलांपर्यंत सगळेच आवडीने खातात, इतकी मऊ लुसलुशीत होते. तीनही भाकरी करून घेतलेल्या आहे. तोपर्यंत कुकरची सुद्धा वाफ जिरली. भाजी पाहूया, मस्त अशी तरीदार झणझणीत चमचमीत चवळी वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. नवऱ्याच्या ऑफिसच्या डब्याला देऊ शकतात किंवा रात्रीच्या सकाळच्या जेवणामध्ये बनवू शकतात. चवळीसुद्धा परफेक्ट अशी शिजलेली आहे, पाहूनच तोंडात पाणी येईल अशी जबरदस्त भाजी झाली आहे. मस्त भाकरी चुरायची, भाजी घालायची आणि वरपून खायची. भातासोबत चपातीसोबतही अप्रतिम अशी लागते. तुम्ही सुद्धा नवरात्रीनंतर उपवास करून जर झणझणीत खावंसं वाटत असेल तर एकदा करून पहा. भाकरी पहा किती मऊ लुसलुशीत होते. जवळजवळ आता अर्धा तास हिला होत आलेला आहे, तरीही भाकरी मऊ लुसलुशीत आहे आणि अतिशय चवदार लागते. दोन्ही पापुद्रे पाहू शकतात कसे मोकळे होत आहे, कागदा इतकी पातळ आहे. आपण टेस्ट करून पाहूया. बरेच कमेंट येत होते आरती आता टेस्ट करून दाखवत नाही, तर आज आपण खाऊन पाहूया. अप्रतिम अशी झाली होती मंडळी. मी परत परत सांगते याचा अर्थ भाजी खूप मस्त झाली होती, तुम्ही जरूर करायला हवी. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आजची रेसिपी आवडली असेल, काही जरी थोडं जरी आवडलं असेल तर कृपया माझ्या मोटिवेशनसाठी एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर पटकन फॉलो.